दैनंदिन ज्ञानेश्वरी दिनांक एक जानेवारी. श्री ज्ञानेश्वर महाराज. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरासी. सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. श्री गणेशाय नम. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. देवा तोची गणेशु सकलार्थमती प्रकाशु, म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. हे शब्द ब्रह्म अशेष, तेची मूर्ती सुवेश, तेत वर्ण वपु निर्दोष मिरवत असे. स्मृती तेची अवेव, देखा अंगिक भाव, तेथ लावण्याची ठेव अर्थशोभा. अष्टादश पुराणे तीची मणिभूषणे, पदपद्धती खेवणे प्रमेयरत्नांची. पदबंधनागर तेची रंगाथिले अंबर, जेथ साहित्यवाने सपुर उजाळांचे. देखा काव्य नाटका जे निर्धारिता सकौतुका, त्याची रुणझुणती शूद्र घंटिका अर्थध्वनी. नाना प्रमेयांची परी निपुणपणे पाहता कुसरी, दिसती उचित पदे माझारी रत्ने भली. तेथ व्यासादिकांच्या मती तेची मेखळा मिरवती, चोखाळपणे झळकती पल्लव सडका. देखा षड्रस दर्शने म्हणिपती, तेची भुजांची आकृती, म्हणून विसंवादे धरिती आयुधे हाती. तरी तर्कु तोची फरशु, नीती भेदू अंकुशु, वेदांतु तो महारशु मोदकु मुर्वे. एके हाती दंतु जो स्वभावता खंडितु, तो बौद्ध मत संकेतु वार्तिकांचा. मग सहजे सत्कार वादू, तो पद्म करू वरदू, धर्म प्रतिष्ठा तो सिद्धू अभयहस्तु. देखा विवेकवंतु सुविमळू, तोची शुंडा दुंड सरळू, तेत परमानंदु केवळू महासुखाचा. तरी संवादू तोची दशनू, जो समता शुभ्रवर्णू, देवा उन्मेष सुष्मेक्षणू विघ्नराजू. मज अवगमलिया दोन्ही मीमांसा श्रवणस्थानी, बोधमदाभृतमुनी अली सेविती. प्रमेय प्रवाल सुप्रभ, द्वैत्वाद्वैत तेची निकुंभ, सरिसेपणे एकवटत इभमस्तकावरी. उपरी दशोपनिषदे, जिये उदारे ज्ञानमकरंदे, तिये कुसुमे मुकुटी सुगंधे शोभती भली. आकार चरणयुगल, उकार उदर विशाल, मकार महामंडल मस्तकाकारे. हे तिन्ही एकवटले, तेथ शब्द ब्रह्म कवळले, ते मिया गुरुकृपानमिले आदिबीज.
आता अभिनव वागविलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. मज हृदयी सद्गुरु जेने तारिलो हा संसार पुरु म्हणून विशेषे अद्यादुरु विवेकावरी. जैसे डोळ्या अंजन भेटे ते वेळी दृष्टीसी फाटा फुटे मग वास पाहिजे तेत प्रगटे महानिधी. का चिंतामणी जालिया हाती सदा विजय वृत्ती मनोरथी तैसा मी पूर्ण काम श्री निवृत्ती ज्ञानदेव म्हणे. म्हणून जाणतेन गुरु भजिजे तेने कृतकार्य होईजे. जैसे मूळ सिंचनी सहजे शाखा पल्लव संतोषती. का तीर्थे जिये त्रिभुवनी तिये घडती समुद्रावगाहनी. ना तरी अमृतरसास्वादनी रस सकळ तैसा पुढत पुढती तोची. मिया अभिवंदिला श्री गुरुची जो अभिलाषसहित मनोरुची पुरविता तो. आता अवधारा कथा गहन जे सकळा कौतुका जन्मस्थान की अभिनव उद्यान विवेकतरूंचे. ना तरी सर्व सुखाची आदी जे प्रमेय महानिधी नाना नवरस सुधाब्दी परिपूर्ण हे की परमधान प्रकट सर्व विद्यांचे मूळपीठ शास्त्र जाता वसोट अशेषांचे. अर्थ. ओम. प्रत्येक शुभकार्याच्या आरंभी मंगलाचरण करण्याची पद्धत आहे. श्री ज्ञानेश्वर महाराज ग्रंथाच्या आरंभी मंगलाचरण करत आहेत. मंगलाचरण म्हणजे परमेश्वराला विनम्र वंदन. श्री ज्ञानेश्वरीमध्ये संपूर्ण गीताशास्त्राचा विषय समजावून सांगितला आहे. महर्षी वेदव्यासांनी ब्रह्मसूत्राच्या आरंभी पहिल्या चार सूत्रात ज्याप्रमाणे संपूर्ण वेदाचा साररूप अर्थ सांगितला त्याचप्रमाणे श्री ज्ञानेश्वर महाराजांनी या पहिल्या ओवीत वेदार्थ सांगितला आहे. ओंकार हाच परमात्मा आहे अशी कल्पना करून श्री ज्ञानेश्वर महाराज ग्रंथारंभी वर्णन करतात. ओंकार मंगलवाचक आहे. हे सर्वांचे मूळ असणाऱ्या व वेदांच्या प्रतिपादनाचा विषय असणाऱ्या ओंकारा तुला नमस्कार असो. तुझ्या स्वरूपाला जाणणारा तू स्वतःच आहेस. सर्वव्यापी अशा आत्मरूपी ओंकारा तुझा जय जयकार असो. श्री निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, देवा, सकल जगाच्या बुद्धीला ज्ञानाचा प्रकाश देणारा जो श्री गणेश तो तूच आहेस. तो कसा तर ऐका महाराज. संपूर्ण वेद हीच त्या गणेशाची उत्तम सजवलेली मूर्ती आहे आणि तिच्या ठिकाणी स्वर व व्यंजन रूपी शरीराचे निर्दोष सौंदर्य आहे. आता शरीराची ठेवण पहा. स्मृती हेच त्याचे अवयव असून त्याची ठेवण अवर्णनीय आहे व त्यातील अर्थ ही सौंदर्याची खाण आहे. अठरा पुराणे हेच त्याच्या अंगावरील रत्नखचित अलंकार, त्यात प्रतिपादलेली तत्वे हीच रत्ने व शब्दांची छंदोबद्ध रचना हीच त्याची कोंदणे आहेत.
उत्तम प्रकारची शब्दरचना हे श्री गणेशाच्या अंगावरील रंगवलेले वस्त्र आहे आणि त्या शब्दरचनेतील अलंकार हे त्या वस्त्रांचे चकचकीत तलम पोत आहे. पहा, कौतुकाने काव्यनाटकाविषयी विचार केला असता ती काव्यनाटके श्री गणेशाच्या पायातील घागऱ्या असून त्यातील अर्थरूप आवाज रुंझुनत आहे. नीटपणे पाहिले असता त्यातील सिद्धांताच्या प्रकाराची उत्तम स्थळे म्हणजे त्या घागऱ्यातील रत्नेच वाटतात. येथे व्यासादिकांची बुद्धी हीच त्या श्री गणेशाच्या कमरेला बांधलेली मेखला शोभत आहे व त्या बुद्धीचा सरळपणा हा पदराच्या सोग्याप्रमाणे झळकतो आहे. पहा, जी सहा शास्त्रे आहेत तेच गणपतीचे सहा हात आहेत, म्हणून त्यातील भिन्न भिन्न मते ही त्या त्या हातातील निरनिराळी शस्त्रे आहेत. ती अशी, त्यातील तर्कशास्त्र हा परशु, न्यायशास्त्र हा अंकुश आणि वेदांतशास्त्र हे गोड व रसाळ ब्रह्मरसरूपी मोदक आहे. वार्तिककारांच्या व्याख्यानाने स्वभावताच खंडित झालेले बौद्ध मत हाच खंडित झालेला दात गजाननाने एका हातात धरलेला आहे. अजून कल्याणकारक वरदायक असा जो हात तो सत्कारवाद म्हणजे ब्रह्मविषयक वाद होय. जणू धर्माची स्थापना करणारा तो स्वयंसिद्ध अभयहस्तच होय. ज्या ठिकाणी ब्रह्मसुखाचा निर्तिशय परमानंद आहे तो अतिशय निर्मळ व बऱ्या वाईटाची निवड करण्यात समर्थ असा विचार हाच सरळ सोंडेचा सोट समजावा. तसेच संवाद हाच दात असून त्यातील पक्षरहितपणा हा त्या दातांचा पांढरा शुभ्र रंग आहे. ज्ञानदृष्टी म्हणजे त्या विघ्नराजाचे बारीक डोळे आहेत. मला त्याच्या कानाच्या ठिकाणी पूर्व उत्तर मीमांसा भासल्या. बोध हेच त्याचे मधुरूपी अमृत असून मुनिरूपी भ्रमर त्याचे सेवन करतात. त्यातील सिद्धांत सतेज पवळ्याच्या ठिकाणी असून द्वैत व अद्वैत सिद्धांत हे गंडस्थळाच्या ठिकाणी सारख्या प्रमाणात शोभत आहेत. त्या गंडस्थळाच्या मुकुटावरील शोभणारी सुगंधी फुले म्हणजे ज्ञानमकरंदाने परिपूर्ण असलेली दशोपनिषदे आहेत. ओंकाराची प्रथम अकार मात्रा हे त्याचे दोन पाय, दुसरी उकार मात्रा हे त्याचे पोट व तिसरी मकार मात्रा हा त्याच्या मोठ्या वाटोळ्या मस्तकाचा आकार आहे. अकार, उकार व मकार हे जेव्हा एकत्र आले तेव्हा त्यात शब्द ब्रह्माचा समावेश झाला व ओंकार रूप बनले. त्या आजी आदिबीज ओंकार रूपाला मी श्री गुरुकृपेने वंदन करतो. <clears throat> आता अपूर्व अशा वाणीच्या ठिकाणी विलास करणारी, चातुर्य अर्थ व कला यांची स्वामिनी आणि विश्वाला मोहित करणारी अशी जी सरस्वती, तिला मी नमस्कार करतो. माझ्या हृदयात निवास करणारे जे सद्गुरू, त्यांच्या कृपेने संसाररूपी महापुरातून मी पार पडलो, म्हणूनच विवेकावर माझी विशेष प्रीती जडली.
ज्याप्रमाणे पायाळू माणसाच्या डोळ्यात अंजन घातले म्हणजे त्याच्या दृष्टीस विशेष सामर्थ्य येते व भूमिगत दृश्याचा सहज सुगावा लागतो, मोठा खजिना दृष्टीला प्रकट होतो. किंवा सर्व मनोरथ पूर्ण करणारा चिंतामणी हाती आला म्हणजे सर्व हेतू पूर्ण होतात. त्याप्रमाणे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की श्री गुरु निवृत्तीच्या कृपेने माझे सर्व हेतू पूर्ण होतात. म्हणजे जे शहाणे आहेत त्यांनी श्री गुरूंची सेवा करावी म्हणजे मनातील सर्व हेतू सिद्धीस जातील. ज्याप्रमाणे झाडाच्या मुळाशी पाणी घातले म्हणजे फांद्या व पाने आपोआपच टवटवीत होतात, किंवा त्रिभुवनात जितकी तीर्थे आहेत तितक्या सर्वांचे श्रेय एक समुद्र स्नान केल्याने होते, अथवा अमृत रसाचे पान केले असता सर्व रसांचे पान केल्याप्रमाणे होते. त्याचप्रमाणे सर्व मनोकामना पूर्ण करणारे जे सद्गुरू त्यांना मी पुन्हा पुन्हा नमस्कार करतो. आता सर्व कौतुकांचे जन्मस्थान असणारी अथवा विवेकरूपी वृक्षांचे उद्यान असणारी गहन कथा एका, जी कथा सर्व सुखांचे कारण व विविध सिद्धांचे आगर अथवा नवरसांनी पूर्ण भरलेला असा अमृत सिंधूच आहे, किंवा उघडपणे मोक्षाचे स्थान आहे, अथवा सर्व विद्यांचे माहेर घर आहे, किंवा ती कथा सर्व शास्त्रांचे आश्रयस्थान आहे. संत ज्ञानेश्वर महाराज की जय.